Beed तालुक्यातील कामखेड येथील निजामकालीन केंद्रीय प्राथमिक शाळा मोडकळीस आल्यानं दिनांक 13 जुलै 2022 रोजी इयत्ता चौथीमधील कुंदन विजय ओव्हळ या विद्यार्थ्याच्या हातावर मोडकळीस आलेल्या शाळेच्या भिंतीचा कोपरा ढासळून हात फ्रॅक्चर झाला होता. सामाजिक कार्यकर्ते डॉक्टर गणेश ढवळे आणि सहकाऱ्यांनी शाळेला भेट देऊन ज्ञान मंदिरांना निधी देण्यात यावा यासाठी वारंवार आंदोलनं केली होती. तत्कालीन शिक्षणाधिकारी प्राथमिक जिल्हा परिषद Beed शशिकांत कुलकर्णी आणि कार्यकारी अभियंता समग्र शिक्षा अभियान जिल्हा परिषद Beed सुरक्षा बाहेगव्हाणकर यांनी दखल घेत प्रत्यक्ष शाळेला भेट देऊन नवीन 4 खोल्यांच्या इमारतीसाठी 36,80,000 रुपयांचा निधी मंजूर केला होता. 3 वर्षानंतर शाळा इमारतीचं काम पूर्ण झालं असून आता या वर्षीपासून नवीन इमारतीत विद्यार्थी ज्ञानार्जन करत असून विद्यार्थ्यांच्या सुरक्षिततेचा प्रश्न सामाजिक कार्यकर्ते, प्रसारमाध्यमे, ग्रामस्थांनी केलेल्या पाठपुराव्यामुळे शिक्षण विभागानं निधी देऊन सोडवला असून त्याबद्दल समाधान व्यक्त करत अखेर सामाजिक कार्यकर्त्यांच्या पाठपुराव्याला यश मिळाल्याचं डॉक्टर गणेश ढवळे लिंबागणेशकर यांनी म्हटलंय. Beed जिल्ह्यात जिल्हा परिषदेच्या 2474 शाळा असून यात 2415 शाळा प्राथमिक तर 59 शाळा माध्यमिक आहेत. जिल्ह्यातील 11 तालुक्यातील 349 शाळांच्या 592 खोल्या धोकादायक असून पावसाळ्यात मोठा पाऊस अथवा वादळवारा आल्यास धोका निर्माण होऊ शकतो. जिल्हा परिषदेच्या शाळांच्या इमारतीची दुरावस्था असून कुठे भिंती कुजलेल्या अवस्थेत तर कुठे छत पडलेलं आहे तर कुठे दरवाजे खिडक्या मोडकळीस आलेल्या अवस्थेत आहेत. गेल्या अनेक वर्षांपासून शाळा वर्ग खोल्यांची दुरुस्ती आवश्यक असताना लोकप्रतिनिधी आणि प्रशासनाने याकडे दुर्लक्ष असल्यानं तसेच वेळेवर उपलब्ध निधी उपलब्ध न झाल्यानं शालेय मुलांची अडचण होत असून दुर्घटना घडल्यास त्याला जबाबदार कोण? लोकप्रतिनिधी आणि प्रशासनाकडून विद्यार्थ्यांच्या जीवाशी खेळ सुरू आहे. त्यामुळे तातडीनं धोकादायक शाळांच्या दुरुस्तीसाठी निधी देण्यात येऊन तात्काळ दुरुस्त करण्यात यावी अशी मागणी सामाजिक कार्यकर्ते डॉक्टर गणेश ढवळे यांनी केली आहे. Tejwarta news network, Beed.
तुझा?
आरजू शिबी शेख.
कितवीला आहे?
आता पाचवीला गेले, पहिल्यांदा चौथीला होते.
मग तो ओवा विद्यार्थी पडला होता 2022 साली, आठवतंय का?
हा.
त्याचा हात मोडला होता. पहिली शाळा कशी होती?
खूप जुनी होती. आम्हाला वर्गात बसायला भीती वाटायची की शाळा आमच्या अंगावर पडते का काय. तर आता शाळा चांगली झाली म्हणून आम्हाला आनंद होतो बसायला.
आता चांगली झाली व्यवस्थित शाळा, नवीन बांधकाम झालं शाळेचं.
मी श्रीमती चव्हाण SM, जिल्हा परिषद केंद्रीय प्राथमिक शाळा कामखेडा या शाळेमध्ये सहशिक्षिका म्हणून कार्यरत आहे. आमची इमारत पहिले निजामकालीन असल्या कारणाने 2022 साली इमारतीचा काही भाग एका विद्यार्थ्याच्या हातावर कोसळून तो विद्यार्थी जखमी झाला होता. आणि त्यानंतर मग गट शिक्षणाधिकारी कार्यालयातून अधिकारी वगैरे येऊन त्यांनी इमारतीसाठी पाठपुरावा करून तसेच गावातील ग्रामस्थ, सरपंच आणि जसे ढवळे सरांसारखे सामाजिक कार्यकर्ते यांनी आवाज उठवला आणि आमच्या निजामकालीन इमारतीसाठी निधी उपलब्ध करून आज अशी सुंदर अशी इमारत आम्हाला ज्ञानार्जनासाठी उपलब्ध करून दिलेली आहे.